पुण्यात भाजपाचे दिग्गज आहेत, पण अजित पवारांनी अण्णांना ताकद देऊन अनेकांची जिरवली असं बोललं जात आहे. धनंजय मुंडेंपासून सगळेच कट्टर तेव्हा परतले होते, पण हा अण्णा शेवटपर्यंत दटून राहिला. पण अण्णाने काय दादांना सोडलं नाही. काय विषय कळाला नाही? Anna Bansode 2019 मध्ये अजित पवारांनी भाजपसोबत हातमिळवणी करून पहाटेचा शपथविधी घेतला तेव्हा दादांसोबत जाणारे धनंजय मुंडे सुद्धा माघारी फिरले होते. मात्र कारवाईची तमा न बाळगता Anna Bansode यांनी काय दादांना शेवटपर्यंत सोडलं नाही, त्यावेळी साथ दिली होती. विषयही तसाच होता. 2019ला शेवटच्या काही तास आधी जाहीर केलेला उमेदवार माघारी घेऊन Anna Bansode यांना एव्ही फॉर्म देणारे अजित पवारच होते. या घटनेचा संदर्भ त्यांच्या सध्याच्या उपसभापती पदाच्या निवडीशी जोडला जाऊ शकतो का? तर उत्तर मिळतं 100%. नेमकं घडलंय का? 2019चा पहाटेचा शपथविधी आणि Anna Bansode यांची भूमिका. घटनाक्रम पाहिला तर 23 नोव्हेंबर 2019 रोजी अजित पवारांनी भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत मिळून पहाटेचं सरकार स्थापन केलं होतं. अजित पवार उपमुख्यमंत्री आणि फडणवीस मुख्यमंत्री म्हणून तेव्हा महाराष्ट्राने पाहिले. मात्र हे सरकार अवघ्या 80 तासातच कोसळलं आणि याच 80 तासात Anna Bansode चमकले होते. अजित पवारांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांचा पूर्ण पाठिंबा मिळाला नाही आणि शरद पवारांनी ठामपणे विरोध केला. याचवेळी अजित पवारांना दिसली ती Anna Bansode यांची निष्ठा. या काळात Anna Bansode हे अजित पवारांच्या मोजक्या पण विश्वासू आमदारांपैकी एक होते. जेव्हा अनेक आमदार हे शरद पवारांच्या बाजूने गेले, काहींचं तळ्यात मळ्यात होतं किंवा काही जण संभ्रमात होते, तेव्हा बनसोडे यांनी अजित पवारांसोबतच राहण्याचा निर्णय घेतला. त्यांनी या काळामध्ये भाजपसोबत जाण्याच्या निर्णयाला पाठिंबा दर्शवला होता आणि माघारी फिरले नाही. पवार आपल्यावर काय कारवाई करतील याचाही विचार केला नाही. हेच त्यांच्या निष्ठेचे लक्षण मानलं जातं. परिणामस्वरूप सरकार कोसळल्यानंतर अजित पवार हे पुन्हा शरद पवारांसोबत आले आणि महाविकास आघाडी स्थापन झाली. या घटनेमुळे अजित पवारांची प्रतिमा जी होती ती काहीशी मलिन झाली होती, पण Anna Bansode यांची प्रतिमा आणि विश्वास त्याचवेळी अजित पवारांना दिसला होता. खरी तर तेव्हा चर्चा झाली होती की आता Anna Bansode यांना मोठी बक्षिसी मिळणार, मात्र तेव्हा ते झालं नाही जे आता झालंय, उपसभापतीपद. निष्ठेचा पुरस्कार म्हणून 2019च्या पहाटेच्या शपथविधी दरम्यान Anna Bansode यांनी अजित पवारांना सोडलं नाही. ही बाब अजित पवारांच्या मनामध्ये होतीच. 2023 मध्ये अजित पवारांनी पुन्हा बंड करून महायुतीमध्ये प्रवेश केला तेव्हा बनसोडे त्यांच्यासोबतच राहिले. त्यामुळे 2019च्या निष्ठेची आठवण म्हणून त्यांना उपसभापतीपद देण्यात आलं असावं असंही मानलं जाऊ लागलंय.
दुसरा मुद्दा म्हणजे दीर्घकालीन विश्वास. 2019ची घटना ही अजित पवार आणि बनसोडे यांच्यातील विश्वासाचं एक उदाहरण आहे. पण त्यापूर्वी आणि नंतरही बनसोडे यांनी अजित पवार गटाशी एकनिष्ठ राहण्याची भूमिका कायम ठेवली. म्हणूनच हे पद केवळ 2019च्या घटनेचं बक्षीस नसून त्यांच्या सातत्यपूर्ण निष्ठेचा परिणाम असू शकतो. तिसरा मुद्दा म्हणजे राजकीय संदर्भ. 2019मध्ये अजित पवारांचा प्रयोग अयशस्वी झाला असला तरी त्यांनी स्वतःची वेगळी ओळख आणि जोखीम घेण्याची तयारी दाखवली होती. बनसोडे यांनी त्या जोखमीच्या काळात साथ दिल्यानं अजित पवारांच्या गटात त्यांचे स्थान हे मजबूत झाले. सध्याच्या महायुती सरकारमध्ये अजित पवारांचा प्रभाव हा वाढता असल्यानं आणि त्यासोबतच त्यांनी आपले विश्वासू सहकार्यालाच हे पद मिळवून दिलं असल्यानं शिंदे गटाची तर जिरवली, पण भाजपमधील पुण्यातील दिग्गजांची सुद्धा जिरवली असं बोललं जातं. आता Anna Bansode यांच्या राजकीय कारकिर्दीवरती एक नजर टाकूयात. अण्णा दादू बनसोडे यांचा राजकीय प्रवास साध्या पार्श्वभूमीतून सुरू होऊन विधानसभेच्या उपाध्यक्ष पदापर्यंत पोहोचलाय. त्यांची कारकीर्द ही थोडक्यात आहे आणि तीच समजून घेऊयात. सुरुवातीचा प्रवास. 4 मे 1968 रोजी जन्मलेले Anna Bansode हे मूळचे सर्वसामान्य कुटुंबातील आहेत. त्यांनी सुरुवातीला पानटपरी चालवली आणि नंतर राजकारणामध्ये प्रवेश केला. त्यांचे शिक्षण HSC आणि ITI पर्यंत झालेलं आहे. नगरसेवक ते आमदार असा त्यांचा प्रवेश राजकारणात राहिला. 1997 आणि 2002 मध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून ते निवडून आले. त्यांनी स्थायी समितीचे अध्यक्षपदही भूषवले. 2009 मध्ये पहिल्यांदा पिंपरी मतदारसंघातून राखीव म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसकडून ते आमदार झाले. संमिश्र यश. 2014 मध्ये त्यांचा पराभव झाला, परंतु 2019 मध्ये त्यांनी पुन्हा एकदा विजय मिळवला आणि 2024 मध्येही ते निवडून आले. आतापर्यंत त्यांनी 3 वेळा आमदारकी मिळवलेली आहे. दरम्यान अजित पवारांशी जवळीक आणि अजित पवारांचा कट्टर कार्यकर्ता अशी सुद्धा त्यांची ओळख आहे. अजित पवारांचे विश्वासू सहकारी म्हणून त्यांची ओळख तयार झाली आहे. 2019 मध्ये उमेदवारी न मिळाल्यानं ते नाराज झाले होते आणि अपक्ष लढण्याची घोषणाही केली होती. पण नंतर ते पक्षात राहिले आणि ऐनवेळी दादांकडून एबी फॉर्म घेऊन आले. दुसरा मुद्दा म्हणजे लोकसंपर्क आणि काम. बनसोडे यांनी पिंपरी चिंचवडमध्ये जनसंपर्कावर भर दिलाय. 2021 मध्ये कोविड काळात त्यांनी आमदार निधीतून 25 लाख रुपये लसीसाठी दान केले होते, ज्यामुळे त्यांची प्रतिमा सुधारली आहे. ओव्हरऑल जर बघितलं तर Anna Bansode यांची उपसभापती म्हणून निवड ही अजित पवारांच्या प्रभावाचा, त्यांच्या गटाच्या निष्ठेचा आणि महायुतीतील राजकीय समतोलाचा परिणाम आहेच. शिवाय ही निवड बंडाची थेट पावती सुद्धा मानली जात आहे. तरी अजित पवारांच्या गटाला बळ देणारी जरी ही पोस्ट असली तरी बनसोडे यांची राजकीय कारकीर्द साध्या सुरुवातीपासून स्थानिक पातळीवर प्रभाव निर्माण करणारी आहे आणि हे पद त्यांची निष्ठा आणि अनुभवाचे फलित मानलं जातं. आता पुण्यामध्ये म्हणजे ओव्हरऑल पिंपरी चिंचवडमध्ये जरी म्हटलं तरी एकीकडे शंकर जगतापे, दुसरीकडे महेश लांडगे, तिकडे मावळकडे सुनील शेळके, म्हणजे ओव्हरऑल जर बघितलं तर सगळेच मातब्बर आहे. आणि एवढ्यांमध्ये अण्णा बनसोडेंना ताकद देऊन भाजपच्या बऱ्याचशा नेत्यांना दाबण्याचा हा प्रयत्न झालाय की काय, असाही प्रश्न तयार झालेला आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.